येवल्यातील अठ्ठावीस नंबर चारीतील पाणी गेट उघडून काही महिलांनी मागील महिन्यात सोडण्याचा प्रयत्न केला होता. यावर अधिकारी यांनी सर्व महिला व शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा राजकीय आकसापोटी दाखल केल्याचा आरोप भाजपाचे आर्किटेक्ट अमृता पवार यांनी केला आहे. आपल्या हक्काचे पाणी चारीतून महिलांना व शेतकऱ्यांना मिळण्यासाठी प्रयत्न केल्याचे अमृता पवार यांनी सांगितलं. येथे लोकप्रतिनिधी कायमच त्या भागातील शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत हे दिसून येत आहे. किती गुन्हे दाखल झाले तरी मी सर्व शेतकऱ्यांबरोबरच आहे, असा विश्वास देखील पवार यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांच्याबरोबर त्या भागातील सर्व शेतकरी व महिला उपस्थित होत्या. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
नंबरची चारी यामध्ये जे काही पाणी वाटप संस्था आहेत, या संस्थांना पाणी मिळालेलं नसल्यामुळे त्यांनी खूप आग्रह धरला सगळ्या अधिकाऱ्यांना की आम्हाला पाणी मिळत नाही, आमचं हक्काचं पाणी आहे, आम्ही याच्यासाठी पैसे भरलेले आहे. असं असतानाही अधिकारी त्यांना पाणी देत नव्हते, म्हणून सर्व महिला तिथल्या बाहेर निघाल्या. मुखेड फाट्याच्या इथे ही अठ्ठावीस नंबरची चारी आहे आणि त्यांनी तिथे त्या पाण्यासाठी ते गेट उघडण्याचा आग्रह धरला. त्यात मीही होते, आम्ही ते गेट उघडलं. त्यांचं हक्काचं पाणी जर शेतकऱ्यांना मिळालं नाही तर त्यांचे पिकं जळणार, त्यांच्या जनावरांना पाणी नाही राहणार, त्यांचं पुढचं उदरनिर्वाहाचा प्रश्न बनतो, म्हणून हे सगळं ते केलं गेलं. पण हे सगळं वीस जानेवारीला केलं होतं आणि आज हे एक महिन्याने आमच्यावर तीन महिलांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर दबाव आणून, ह्या दबाव एवढा एक एक महिनाभर त्यांच्यावर प्रेशर असावं बहुतेक, आणि ते प्रेशर कसं काय त्यांनी, आता मी जास्त बोललं नाही पाहिजे, इथं कोण आहे काय आहे प्रेशर आणणारं हे सर्वांना माहिती आहे, आणि अधिकाऱ्यांनी हे ते त्या हा गुन्हा आमच्यावर दाखल केलेला आहे.
आणि गेट खोलताना अधिकाऱ्यांचे छत्तीसला पाणी.
अधिकाऱ्यांनी लेखी दिलेलं आहे, लेखी की ह्यांना पाणी मिळालं नाही, हे मिळालं पाहिजे, हे लेखी दिलं आहे आमच्याकडे. ते नरोटे भाऊसाहेब ज्यांनी केलं आहे त्यांनी त्यांचंही म्हणणं आहे की या इथे पाणी गेलं पाहिजे. असंही असताना ह्या गुन्हा केला आहे. हा केवळ आणि केवळ राजकीय आकस दिसतो यामध्ये, दुसरं काहीच नाही. तिथल्या लोकांवर पण एक राग आहे इथल्या नेत्यांचा, असंच मला वाटतं, आणि त्यामुळे हे झालं आहे. सगळ्या शेतकऱ्यांवर हा राग आहे. आज इथे सर्व त्या चारीचे, आजूबाजूच्या चाऱ्यांचे सर्व शेतकरी जमलेले आहेत आणि हा अन्याय असाच जर चालू राहिला तर असे लाख गुन्हे होऊ देत, अमृता पवार त्यांच्यासाठी लढणार.